हॅलो एव्हरीवन, कसे आहात? मजेत ना? मजेतच असलं पाहिजे. खुश आहात, आनंदी आहात आणि पॉझिटिव्ह आहात ना? पॉझिटिव्ह तर असलंच पाहिजे. आता नवीन वर्ष सुरू होत आहे आणि नवीन संकल्प करण्याचं तुम्ही सुद्धा नक्कीच ठरवलं असेल आणि सगळ्यात पहिला जो संकल्प असेल तो असणार आहे वेट लॉसचा, हो ना? तर माझ्याप्रमाणेच तुम्ही देखील जर हा संकल्प घेतला असेल तर हा संकल्प तुम्हाला पाळला देखील पाहिजे. तर मला बऱ्याच कमेंट्स असतात आणि बऱ्याच जणांचे असे प्रश्न असतात की मॅडम आम्हाला वजन कमी करायचं आहे पण नेमकं सुरुवात कुठून करायची हेच लक्षात येत नाहीये आणि नेमका आहार कसा असला पाहिजे, सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत कशा पद्धतीचा आहार जर आम्ही घेतला तर आमचं वजन झटपट कमी होईल. तर झटपट असं तर काही नसतं, थोडीशी कन्सिस्टन्सी दाखवली तर नक्कीच महिनाभरामध्ये तुम्ही चांगलं अचीव करू शकता वेट लॉस. पण वेट लॉस म्हणजे फक्त वजन कमी करणं नाही, तर त्यासोबतच आपण जर डाएट फॉलो केला तर डाएटने आपलं वजन तर कमी होतं, पण जर तुम्हाला चरबी वितळवायची असेल, जी आपली साठलेली चरबी असते, पोटाच्या बाजूने असेल, मांड्यांची असेल, दंडाभोवती असेल, जी आपली फॅट वाढलेली आहे त्याचं काय करणार? तर जर फॅट लॉस करायचा असेल आणि चरबी कमी करायची असेल, वेट लॉस देखील करायचा असेल तर तुम्हाला प्रॉपर डाएटसोबत एक रुटीन फॉलो करावं लागेल, जे एक्सरसाइजचं रुटीन असेल. तर डाएटसोबत जर तुम्ही ते रुटीन फॉलो केलं, व्यायामाचं देखील, तर नक्कीच तुमचं वेट लॉससोबत फॅट लॉस देखील होणार आहे. मग कशासाठी थांबला आहात? हा नवीन वर्ष येत आहे, दोन हजार सव्वीस येत आहे आणि या दोन हजार सव्वीसमध्ये हे चॅलेंज नक्कीच ॲक्सेप्ट करायला तुम्ही तयार असाल. हे आपलं तीस दिवसांचं चॅलेंज आहे. हा डाएट प्लॅन मी तीस दिवसांचा शेअर करत आहे. नक्की तुम्ही हा डाएट प्लॅन व्यवस्थित फॉलो करून बघा. महिनाभरामध्ये तुमचं चांगलं दहा किलोपर्यंत वजन अगदी परमनंट वेट लॉस होणार आहे आणि त्यासोबतच चरबी चरबी देखील सगळी वितळणार आहे. वेट लॉससोबत फॅट लॉस देखील, इंच लॉस देखील होणार आहे. तर मंडळी, जर तुमचे प्रश्न मला असतील काही तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की विचारू शकता आणि त्याचे आन्सर मी तुम्हाला नक्की नेक्स्ट व्हिडिओमध्ये देत जाईन. तर आपला प्रॉपर डाएट प्लॅन तुम्हाला मी शेअर करणार आहे, सोबत व्यायाम कोणते कोणते जास्त इफेक्टिव्ह आहेत ते देखील तुम्हाला मी सांगणार आहे. तर चला मग आता तुमच्या प्रश्नाचं उत्तर याच व्हिडिओमध्ये आहे, तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. जाणून घेऊयात आपला डाएट प्लॅन जो तुम्हाला सकाळपासून ते रात्रीपर्यंत फॉलो करायचा आहे. तर सगळ्यात पहिलं महत्त्वाचं म्हणजे आपल्या वेट लॉसमध्ये आणि फॅट लॉसमध्ये सत्तर टक्के हा आपला डाएट असतो आणि तीस टक्के असते ती आपली एक्सरसाइज, म्हणजे व्यायाम, शारीरिक हालचाल आपल्याला तीस टक्के करावी लागते आणि प्रॉपर डाएट आपला सत्तर टक्के आपल्या शरीरावरती वर्क करतो. तर हे लक्षात ठेवायचे नेहमी, फॅट लॉस करायचा असेल तर व्यायाम सोबत डाएट तुम्हाला करावा लागेल. तर आता सगळ्यात पहिलं म्हणजे आपण उठल्या उठल्या सकाळी सात ते साडेसात वाजता आपण मॉर्निंग डिटॉक्स ड्रिंक घ्यायचं आहे. No tea, no coffee, no sugar. आपल्याला साखर असलेली कोणतंही द्रव्य सकाळी सकाळी आपण घेणार नाही. चहा, कॉफी सगळं बंद करावं लागेल साखर टाकून घेत असाल तर. बिना साखरेचं अर्थातच तुम्ही घेऊ शकता, पण इथे तुम्ही डिटॉक्स ड्रिंक प्रेफर करायचे, ज्याच्यामध्ये भरपूर सारे डिटॉक्स ड्रिंक आपल्या चॅनलवरती मी शेअर केलेले आहेत. त्याच्यामध्ये जिरा वॉटर येतं, मेथी दाण्याचं पाणी येतं, ओव्याचं पाणी येतं, बडीशेपचं पाणी आलं, लेमन वॉटर झालं, असे भरपूर ड्रिंक्स आहेत. त्यातलं कोणतंही डिटॉक्स ड्रिंक घ्या. आता तुमचा प्रश्न असेल की डिटॉक्स ड्रिंकने वजन कमी होतं, तर नाही. डिटॉक्स ड्रिंकने वजन कमी होणार म्हणजे काय होणार, तुमचं मेटाबॉलिझम वाढणार आहे, तुमचं पोट साफ होणार आहे, बॉडी सगळी डिटॉक्स करते, म्हणूनच त्याला डिटॉक्स ड्रिंक म्हणतात. तर बॉडी डिटॉक्स होते याचा अर्थ हाच आहे की तुमच्या शरीरावरती सूज येणार नाही, म्हणजे ब्लॉटिंग होणार नाही, इन्फ्लामेशन होणार नाही, पोट जे असं फुगल्या फुगल्यासारखं होतं ते स्लगिश फिलिंग तुम्हाला येणार नाही. त्याच्यासाठी वर्क करतं डिटॉक्स ड्रिंक. तर दररोज सकाळी तुम्हाला हे घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्ही थोडासा हलकासा कोणताही व्यायाम करा तीस मिनिटासाठी, किंवा सरळ तुम्ही सकाळी तीस मिनिटासाठी चांगला फास्ट फास्ट ब्रिस्क वॉक घ्या, तुम्हाला चांगला बेनिफिट मिळेल. कारण वॉकने आपल्याला वाटतं काहीच फरक पडत नाही, पण आपली लोअर बेली फॅट असेल किंवा थाईज फॅट असेल, आपली ओव्हरऑल जी लोअर बॉडी फॅट आहे ती कमी करायला आपल्याला वॉकिंग खूप जास्त मदत करतं. त्यामुळे फार कष्ट घ्यायचे नसतील सकाळी सकाळी तर सरळ तीस पंचेचाळीस मिनिटासाठी मस्तपैकी वॉक घेऊन या. तुमच्या आरामात चार ते पाच हजार स्टेप्स एवढ्या वेळामध्ये होतात. यानंतर तुम्ही आल्यानंतर नाश्ता करणार आहोत, जो साडेआठ ते नऊच्या दरम्यान तुम्ही करायचा आहे. नाश्त्यामध्ये तुम्हाला मी पाच पर्याय देणार आहे, यातला तुम्हाला कोणताही आवडेल तो तुम्ही आलटून पालटून घेऊ शकता. तर सगळ्यात पहिला जो ऑप्शन आहे तो नॉन व्हेजिटेरियनसाठी आहे. तर त्याच्यामध्ये तुम्ही प्रोटीनसाठी दोन एग घ्यायचे आहेत आणि त्याच्यासोबत त्याच्यासोबत तुम्ही एखादं तुमचं आवडीचं कोणतंही सीझनल फ्रूट घेणार आहात, जसं की ॲपल झालं, पेरू झालं, किंवा तुम्ही एक बाऊल तुम्ही कलिंगड खाऊ शकता, जे कोणतं सीझनल फ्रूट असेल ते. यानंतर नेक्स्ट जो ऑप्शन आहे तो म्हणजे आपला महाराष्ट्रीयन पारंपरिक असा पदार्थ जो आपल्या सगळ्यांच्या घरामध्ये बनतो, तो म्हणजे व्हेजिटेबल पोहा. याच्यामध्ये भरपूर सारे व्हेजिटेबल्स ॲड करा आणि छान एक मीडियम साईजचा बाउल भरून तुम्ही हा हेल्दी ऑप्शन नक्की घेऊ शकता. नेक्स्ट तुमचा ऑप्शन आहे तो असणार आहे ओट्स पोरीजचा, ज्याच्यामध्ये तुम्ही लो फॅट मिल्क वापरू शकता आणि आवडीचे कोणतेही फ्रूट ॲड करा, चिया सीड्स ॲड करा आणि ते ओट्स पोरीज तुम्ही घेऊ शकता.
तिसरा ऑप्शन होता हा. यानंतर ज्यांना ओट्स पोरीज नाही घ्यायचं त्यांच्यासाठी चौथा ऑप्शन आहे उपमा. उपमा तुम्ही व्हेजिटेबल्स त्याच्यामध्ये भरपूर ॲड करून व्हेजिटेबल उपमा तुम्ही खायचा आहे अर्थातच, आणि त्याच्यासोबत तुम्ही एखादं फ्रूट देखील खाऊ शकता जर तुम्हाला खायचं असेल तर. शक्यतो या सगळ्या ब्रेकफास्टमध्ये पोट भरतं. आता एग सोबत फ्रूट दिलं कारण दोन एगने बऱ्यापैकी पोट लगेच भरणार नाही आणि सवय नसते आपल्याला खायची, तर त्यामुळे त्याच्यासोबत तुम्ही एक फ्रूट खाऊ शकता. यानंतर लास्टचा जो आपला शेवटचा ऑप्शन आहे, पाचवा ऑप्शन, तो म्हणजे असणार आहे पनीर भुर्जी, जी आपण कधीतरी बनवू शकतो कारण पनीर खूपच महाग मिळतं. तर प्रत्येकालाच काही पॉसिबल नाही एवढं सगळं पनीर डेली डेली खाणं म्हणजे. तर तुम्ही पनीरची भुर्जी बनवू शकता केव्हा तरी आणि त्याच्यासोबत इथे तुम्ही शंभर ग्रॅम पनीर वापरायचे, त्याच्यात कांदा घाला, टोमॅटो घाला, त्याची भुर्जी तयार करा आणि एका ब्राऊन ब्रेडसोबत किंवा मल्टीग्रेन ब्रेडसोबत तुम्ही ती पनीरची भुर्जी नाश्त्यामध्ये खाऊ शकता. यानंतर आपण वळणार आहोत मिड मॉर्निंगच्या स्नॅक्सकडे. आता पुन्हा एकदा जर चांगल्या स्किनसाठी, स्वीटनेसच्या क्रेविंगला दूर करण्यासाठी आणि त्यासोबतच फास्ट फास्ट वजन कमी करण्यासाठी बाकीचं काहीही न खाता मिड मॉर्निंगला सरळ तुम्ही मस्तपैकी एखादं सीजनल फ्रूट खावा, ज्याच्यामध्ये पुन्हा एकदा ॲपल म्हणजे सफरचंद, पेरू, कलिंगड, एनिथिंग जे कोणतं फ्रूट अवेलेबल असेल ते तुम्ही खाऊ शकता. अगदी बनाना देखील एखादं खाऊ शकता, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. तर हा अशा पद्धतीचा मिड मॉर्निंगचा स्नॅक्स ठेवा. यानंतर आपण डायरेक्ट मग दुपारचं जेवण करणार आहोत, जे तुमचं साडेबारा ते एकच्या दरम्यान असणार आहे. तर जेवणामध्ये काय काय ऑप्शन्स आहेत ते पाहूया. लंच हा आपला फॅट लॉसचा सगळ्यात इम्पॉर्टंट असा मेनू आहे, त्यामुळे लंच आपला व्यवस्थित असला पाहिजे आणि तो पोटभरीचा देखील असला पाहिजे, कारण लंच जर आपला प्रॉपर व्यवस्थित झाला नाही तर आपल्याला मग एक्स्ट्राचे क्रेविंग होतात आणि जास्तीचं आपल्याकडून खाल्लं जातं. तर लंचमध्ये आपण एक पोळी घेणार आहोत, म्हणजे फुलका, चपाती घ्या किंवा भाकरी घ्या. त्याच्यासोबत आपण डाळ घेणार आहे, सॅलड घेणार आहे, एखादी भाजी घेऊ शकता किंवा मग तुम्ही आता एकतर हे तीन चार ऑप्शन आहेत ते सेम आहेत. तुम्ही कोणत्याही पद्धतीची चपाती किंवा भाकरी घ्या, ज्याला तेल वगैरे नसावं, फुलका टाईप असावी ती, ज्वारीची बाजरीची कोणतीही भाकरी घ्या किंवा गव्हाची सरळ सरळ फुलका घ्या. त्याच्यासोबत तुम्ही कोणतीही भाजी घेऊ शकता, पनीर घेऊ शकता, चिकन घेऊ शकता, डाळ घ्या, सॅलड घ्या, अशा पद्धतीचं आपलं असलं पाहिजे. आणि जर राईस खायचा असेल तर तुम्ही ब्राऊन राईस घ्या आणि त्या ब्राऊन राईससोबत तुम्ही एकतर आपण म्हणतो ना डाळ भात खावा किंवा तुम्ही चणे खावा, राजमा खावा, राजमाची भाजी अर्धा वाटी भरून आणि त्याच्यासोबत सॅलड घ्या. तर अशा पद्धतीचा दुपारचा आहार तुमचा असला पाहिजे. बस भाजी तुमच्या चॉईसने तुम्ही कोणतीही घ्या, डाळ घ्या सोबत आणि सॅलड घ्या. दही देखील एखाद वेळी तुम्ही खाऊ शकता.
अशा पद्धतीचं सिंपल पण अगदी हेल्दी असं तुमचं दुपारचं जेवण असलं पाहिजे. यानंतर इव्हनिंग, आता संध्याकाळच्या वेळी काय खायचं? तर संध्याकाळच्या वेळी आपल्याला अर्थातच नो शुगर, चहा, कॉफी, गोड असणारं काहीच खायचं नाहीये. तुम्ही इथे ग्रीन टी, ब्लॅक टी घेऊ शकता. हा पहिला ऑप्शन झाला. हे नसेल घ्यायचं तर दुसऱ्या ऑप्शनमध्ये तुम्ही रोस्टेड चणे घेऊ शकता तीस ग्रॅम, किंवा नेक्स्ट ऑप्शनमध्ये तुम्ही रोस्टेड पीनट घेऊ शकता तीस ग्रॅम, किंवा तुम्ही मखाणे घेऊ शकता, किंवा मग सगळ्यात बेस्ट ऑप्शन, जर स्वीटची क्रेविंग होत असेल आणि काहीतरी छान असं खाण्याची इच्छा असेल तर मस्तपैकी गुळाची जी चिक्की बनवलेली असते पीनटची, शेंगदाण्याची, ती मस्तपैकी चिक्की तुम्ही खाऊ शकता. याने तुमची स्वीटनेसची क्रेविंग देखील दूर होईल आणि मस्तपैकी स्वीट काहीतरी हेल्दी खायला देखील मिळेल. तर अशा पद्धतीचं इव्हनिंगचं स्नॅक्स ठेवा. यानंतर डिनरमध्ये तुम्हाला खूप सारे ऑप्शन सांगणार आहे, त्यातला तुम्ही कोणताही ऑप्शन चूज करा आणि तीस दिवसांसाठी आलटून पालटून ते ऑप्शन तुम्ही घेऊ शकता. तर डिनरसाठी तुम्हाला काही मोजके ऑप्शन सांगते, ते तुम्ही व्यवस्थित नोट डाऊन करून ठेवा. ॲक्च्युली सगळा डाएटच व्यवस्थित नोट डाऊन करून घ्या आणि तीस दिवसांसाठी फॉलो करा. पाहूयात आपले डिनरचे ऑप्शन्स. सगळ्यात पहिला जो आपला डिनरचा ऑप्शन आहे तो म्हणजे व्हेजिटेबल सूपचा असणार आहे. कोणतंही व्हेजिटेबल सूप बनवा आणि ते तुम्ही खावा. तीनशे एम एल पर्यंत सूप तुम्ही रात्रीच्या डिनरमध्ये खाऊ शकता. आता रात्रीचा डिनर करायचा किती वाजता? रात्रीच्या डिनरचे किंवा रात्रीच्या रुटीनचे काही मुद्दे मी तुम्हाला शेवटी सांगते. आधी आपण डिनरच्या रेसिपीत जाणून घेऊयात. तर नेक्स्ट जो ऑप्शन आहे तो म्हणजे खिचडीचा. इथे तुम्ही कोणताही तांदूळ वापरून मूग डाळीची खिचडी बनवू शकता आणि ती खिचडी खाऊ शकता. किंवा नेक्स्ट ऑप्शन आहे त्याच्यामध्ये तुम्ही पनीर किंवा चिकन फ्राय केलेलं, सॉटे केलेलं, ॲक्च्युली थोडाफार भाज्या घालून ते तुम्ही खाऊ शकता. किंवा इथे तुम्ही दोन एगचं ऑमलेट बनवा, किंवा तुम्ही क्लिअर सूप प्लस व्हेजिटेबल घेऊ शकता, किंवा दोन एग्ज घेऊ शकता, त्याच्यासोबत सॅलड घेऊ शकता, पनीर घेऊ शकता, पनीरची भुर्जी घेऊ शकता किंवा चिकनचं सूप देखील घेऊ शकता. तर हे सगळे ऑप्शन्स असणार आहेत तुम्हाला रात्रीच्या डिनरसाठी. खूप ऑप्शन आहेत, आलटून पालटून यातला कोणताही ऑप्शन तुम्ही चूज करू शकता. फक्त लक्षात एवढंच ठेवायचं आहे, रात्रीचा जो डिनर आहे तो आठच्या आत आपला झाला पाहिजे, त्याच्यापेक्षा लेट करायचं नाही. अगदी आपण हलका आहार ठेवणार आहोत आणि लवकर करायचा आहे. आठच्या आधी जर तुम्ही रात्रीचा डिनर घेतला तर अजिबात तुमची चरबी वाढणार नाही आणि शरीराला देखील वेळ मिळतो प्रॉपर डायजेशन करण्यासाठी. जर आपण लेट जेवलो खूप तर मग आपल्या शरीराला वेळच मिळत नाही फॅट बर्न होत नाही त्याच्यामुळे शरीराला जर डायजेशनची वेळ मिळाली नाही तर मग शरीर काय करतं, ते जे जेवण असतं आपलं ते सगळं फॅटच्या रूपामध्ये स्टोअर व्हायला सुरुवात होते. त्यामुळे ह्या गोष्टीकडे तुम्हाला दुर्लक्ष करायचं नाहीये. तीस दिवसांसाठी जेवण प्रॉपर वेळेमध्येच आपण करणार आहोत. यानंतर आता आपल्याला अवॉइड काय करायचं आहे या तीस दिवसांसाठी, या तीस दिवसांच्या चॅलेंजसाठी आपण काही गोष्टी अवॉइड करायच्या आहेत ज्या तुम्हाला शंभर टक्के अवॉइड करायच्यात. अजिबात कुठेही आपण इथे चीट डे ठेवणार नाही आहोत. एखादा दिवस ठीक आहे, अगदीच खूप कंट्रोल होत नाही, आपल्याला सवय असते बाहेरच्या खाण्याची, तर एखादा दिवस ठीक आहे, पण बाकी तुम्हाला इतर दिवसांमध्ये नो शुगर, कसल्याही पद्धतीची शुगर तुम्ही घेणार नाही आहात. कसल्याही पद्धतीचं पॅकेज फूड, पॅकेज ज्यूस किंवा तुम्ही बेकरी प्रोडक्ट्स असतील, बिस्किट्स असतील, ज्युसेस असतील, वेगवेगळे कोल्ड्रिंक्स असेल किंवा पिझ्झा, बर्गर एक्सेट्रा आपलं मैद्यापासून बनणाऱ्या सगळ्या गोष्टी आपण अवॉइड करायच्या आहेत. शंभर टक्के तुम्हाला या अवॉइड करायच्या आहेत, तरच इंच लॉस होणार आहे. नाहीतर वजन तर कमी झालेलं दिसेल, नाहीतर मग मैदाचं वगैरे खाल्लं तर फॅट कमी होणार नाही, उलट फॅट चरबी जी पोटाभोवती साठते ती साठूनच राहील. त्यामुळे जर तुम्हाला फॅट लॉस, इंच लॉस करायचा आहे तर तुम्हाला या गोष्टींकडे नक्की लक्ष द्यायचं आहे. यानंतर मी तुम्हाला एक्सरसाइजचा प्लॅन सांगणार आहे, जो तुम्हाला होम वर्कआउटचं रुटीन आहे, जे तुम्ही वीस ते तीस मिनिटांसाठी करायचं आहे. पंचेचाळीस मिनिटापर्यंत हे वर्कआउट तुम्ही करू शकता. ज्याच्यामध्ये मी काही गोष्टी नोट डाऊन करून ठेवल्यात, तर त्या तुम्हाला मी रिझल्ट तुम्हाला चांगला येण्यासाठी तुम्हाला मी त्या लिहून ठेवल्यात, तर त्या तुम्हाला सांगते. तर तुम्ही इथे दहा मिनिटासाठी फास्ट वॉकिंग म्हणजे ब्रिस्क वॉकिंग करायचं आहे. जे बिगिनर्स आहेत त्यांच्यासाठी देखील ह्या गोष्टी सोप्या पडतील म्हणून अशा पद्धतीचं मी रुटीन व्यायामाचं सांगितलेलं आहे. किंवा बिगिनर्स असतील तर तुम्ही अशा पद्धतीचं वॉकिंग वगैरे करू शकता. थोडंसं तुम्ही एक्सरसाइज फ्रेंडली असाल तर तुम्ही वीस स्क्वॅट्स करायचे आहेत, वीस जम्पिंग जॅक्स करायच्या ज्या इझी असतात. स्क्वॅट्स थोडंसं तुमच्या मांड्या वगैरे दुखू शकतात, तर तुम्ही जमेल तितक्या करा, दहा करा, पंधरा करा आणि हळूहळू वीस करा. तर अशा पद्धतीने तुम्ही करायचंय. वीस जम्पिंग जॅक्स करायच्या ज्या इझी आहेत, इझिली वीस होऊ शकतात. किंवा जे अगदीच बिगिनर्स आहेत खूपच, त्यांनी मग दहा ते पंधरा मिनिटासाठी कोणत्याही पद्धतीचा सिम्पल होम वर्कआउट करा, ज्याच्यामध्ये तुम्ही सूर्यनमस्कार करू शकता, योगा करू शकता, प्राणायाम करा किंवा एनिथिंग जे सोपं तुम्हाला वाटेल, वॉक करणं सोपं वाटत असेल तर अशा पद्धतीचं सिम्पल वर्कआउट तुम्ही दहा ते पंधरा मिनिट करायचं आहे.
अदरवाईज बाकी तुम्ही जर एक्सपर्ट असाल, एक्सरसाइज नेहमी करत असाल तर तुम्ही अशा पद्धतीचं बाकीचं वर्कआउट करा, जेणेकरून तुम्हाला इंच लॉस करायला खूप जास्त चांगला बेनिफिट होतो. आठवड्यामध्ये आपल्याला बऱ्यापैकी आपली चरबी वितळायला सुरुवात होते, कारण आपण शुगर, बाहेरचे प्रोडक्ट्स, मैदा असेल, पॅकेज फूड असेल, सगळं बंद केलेलं असतं. त्यामुळे आपलं शरीर हळूहळू जे स्लगिश झालेलं असतं ते चरबी हळूहळू कमी व्हायला सुरुवात होते आणि ब्लॉटिंग इन्फ्लामेशन हळूहळू कमी होतं. आणि आता रिझल्ट्स काय येणार आहेत तीस दिवसांनंतर ते तुम्हाला सांगते. तीस दिवसामध्ये तुमचं आरामात सहा ते सात किलोपर्यंत वजन कमी होणार आहे. यासोबतच चांगला तुमचा फॅट लॉस होणार आहे, स्टमक जे आहे ते कमी होणार आहे, म्हणजे पोटाची चरबी कमी होणार आहे, पोट सरळ सरळ तुमचं कमी होणार आहे. यासोबतच तुमचं प्युअर फॅट लॉस होतं, परमनंट तुमचं वेट लॉस होणार आहे, नो रिबाउंड वेट गेन, म्हणजे यानंतर तुमचं वेट गेन होणार नाही, वेट हे permanent fat loss, permanent weight loss होणार आहे. तर अशा पद्धतीचा हा तीस दिवसांचा आपला परमनंट वेट लॉसचा डाएट प्लॅन आहे, जो जर तुम्ही व्यवस्थित फॉलो केला तर कमाल रिझल्ट तुम्हाला या न्यू इयरमध्ये मिळणार आहेत. त्यामुळे जर तुम्ही हे चॅलेंज घेण्यासाठी तयार असाल तर आत्ताच कमेंट करा, चॅलेंज एक्सेप्टेड, आम्ही तयार आहोत, आणि हे चॅलेंज उद्यापासूनच घ्यायला सुरुवात करा. त्यामुळे जर विचार करत असाल की या न्यू इयरमध्ये मी कोणता संकल्प करू, तर हा संकल्प जर वेट लॉसचा असणार आहे तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच खास आहे. नक्की हे फॉलो करून बघा आणि रिझल्ट आपल्या कम्युनिटी बॉक्समध्ये शेअर करायला अजिबात विसरू नका. If you want the P D F of this weight loss diet plan, then comment below, I will send you. चला तर मग आजचा व्हिडिओ इथेच एंड करूयात. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ खूप आवडला असेल आणि आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा अशाच हेल्दी कंटेंटसाठी. भेटूयात अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.